नमस्कार. मोहितरावने गोपाळला धमकी दिलेली असते, तुला अशा ठिकाणी मारेन ना की तुझ्यावरती तू स्वतःसुद्धा उपचार करू शकणार नाहीस. तुला सहजासहजी मी सोडणार नाही. काय आहे ना डॉक्टर, तू माझ्या वाटेला गेलायस. तुला हा मोहितराव काय आहे अजून माहिती नाही. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतोय, चल चालता पड, मी नाही तुला घाबरत. अरे तुझ्यासारख्या घाबरट माणसाशी तर मला बोलायचंच नाही आणि तू मला मारणार अशा ठिकाणी. अरे हिंमत असेल ना तर आत्ता मारून दाखव, नाही ना तुला आत्ताच्या आता इथं ठेचली तर नावाचा गोपाळ नाही मी. हे ऐकून मात्र मोहितरावला खूपच चीड येते आणि मोहितराव त्याच्या माणसाला घेऊन तिथून निघून जातो. तर इकडे मोठ्या बाईंना विंजेंकडून ही बातमी कळालेली असते. त्यावेळेला मोठ्या बाई विंजे सरकारांना बोलतात, काय ना जावई बापू, जर का गोपाळ कायमचा निघून गेला तर एका अर्थी बरंच होईल ना. गोपाळ जर का कायमचा आपल्या आयुष्यातून निघून गेला तर ही सगळी प्रॉपर्टी फक्त आणि फक्त आपली, म्हणजे माझ्या अधोक्षजची, त्याच्यात कोणीही वाटेकरी नाही. त्यासाठी मला जर का त्या मोहितरावशी हात मिळवणी करायला लागली तरीसुद्धा चालेल, पण लवकरात लवकर मला त्यांच्याशी हात मिळवणी करावीच लागणार, कारण माझा हेतू त्याशिवाय साध्यच होणार नाही. तेव्हा लगेच मोठ्याने विंजे सरकार बोलतात, सासूबाई तुम्ही जे बोलताय ते योग्य बोलताय, पण एक गोष्ट लक्षात ठेवा सासूबाई, तुम्ही उगाचच नको तो डिसिजन घेऊ नका, नाहीतर तुम्ही स्वतःचीच लाज काढाल. त्यावेळेला लगेच मोठ्या बाई म्हणतात, काही नाही, तुम्ही काळजीच करू नका, मला ही रिस्क घ्यावीच लागेल. जर का दिग्रजकरांची सगळी संपत्ती माझ्या अधोक्षजच्या नावावर व्हावी असे जर का मला वाटत असेल तर मला ही रिस्क घ्यावीच लागणार आणि त्यासाठी मला त्या मोहितरावशी हात मिळवणी करावी लागली तरीसुद्धा चालेल. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, मोठ्या बाई मोहितरावच्या ऑफिसमध्ये आलेल्या असतात आणि ते मोठ्या बाई बघून लगेच मोहितराव म्हणतो, तुम्ही इथे काय करताय? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, काय आहे ना, तुमचंसुद्धा काम एकच आहे आणि माझंसुद्धा काम एकच आहे. जर का आपल्या दोघांचं ध्येय एकच आहे तर आपण हात मिळवणी करूया, म्हणजे आपलं काम अगदी तमाम करून टाकूया. तेव्हा मोहितराव म्हणतात, मला कळलं नाही तुम्हाला काय म्हणायचं आहे ते. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, स्पष्टच बोलायचं तर सांगते, आमच्या गोपाळने म्हटलं तुम्हाला जाम हाणलंय. तेव्हा मात्र मोहितराव चिडतो आणि मोठ्याने ओरडतो, काय काय बोललात तुम्ही? तुमची हिंमतच कशी झाली असं काही बोलायची? माझ्याच ऑफिसमध्ये येता आणि माझ्यावरती नको ते आरोप करता. अहो जरा विचार तरी करा तुमच्या या वागण्याचा. तेव्हा लगेच मोठ्यानी मोठ्या बाई म्हणतात, काय आहे ना, तुम्हाला लाज वाटत असेल पण मी जे काही बोलतोय ना तेच खरं आहे. खरं सांगायचं तर तुम्हाला लाज वाटायची गरजच नाही. अहो आमचा गोपाळ आहेच असा, मुळात तुम्ही कशाला त्याच्या वाटेला गेलात, पण आता गेलाच आहात तर मी तुम्हाला स्वतः सांगते, संपवून टाका त्याला. तेव्हा मात्र मोहितराव बोलतात, काय बाई आहेत तुम्ही, खरंच मानलं पाहिजे. अहो तुमचा सक्का चुलत पुतण्या आहे ना तो, तरीसुद्धा तुम्ही त्याच्याबद्दल असा विचार मनात आणता. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, तो असेल पुतण्या माझा, पण तो काही माझा मुलगा नाही आहे त्याचा विचार करायला. एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थितच करायच्या, त्याशिवाय मी गप्प राहणार नाही म्हणजे नाही, आणि त्याशिवाय मी शांत राहूच शकत नाही. त्यावेळेला लगेच मोहितराव बोलतो, ते काही असलं तरीसुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवायची, मला त्या गोपाला जेव्हा मारायचं असेल तेव्हाच मी मारणार. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, अहो वेळ कशाला घालवताय, जर का तुम्हाला त्या गोपाला मारायचंच आहे तर लवकरात लवकर त्याचं काम तमाम करा. आणि तेवढ्यात मात्र तिथून मोहितराव मोठ्या बाईंना बोलतो, प्लीज तुम्ही निघा, तुम्हाला आता इथे थांबायची गरजच नाही, मुळात मला तुमच्याशी बोलायचीच इच्छा नाही, तुम्ही असं कसं काय वागू शकता तेच मला कळत नाही, प्लीज जा इथून. आणि मोहितराव मोठ्या बाईंना तिथून हकलवून लावतो. तेवढ्यात मात्र इंदू तिथे आलेली असते आणि इंदू मोठ्यानी मोहितरावला बोलते, तुला वागण्याची शिस्त आहे की नाही, मुळात तू आमच्या मोठ्या बाईंशी असं कसं काय वागू शकतोस. तेव्हा लगेच मोहितराव बोलतो, कोण या तुमच्या मोठ्या बाई, यांना तर तुम्हाला संपवायचं आहे. अरे ग, तो तुझा तो गोपाळ, त्याला मारायची सुपारी देत होत्या माझ्याजवळ, जरा विचार कर म्हणजे ही बाई काय लायकीची आहे ती. तेव्हा मात्र इंदू मोठ्या बाईंकडे बघत राहते आणि मोठ्या बाईंचा हात धरत त्यांना फरफटत घरात घेऊन येते. तेव्हा मात्र मोठ्या बाई मोठ्याने ओरडतात, इंद्रायणी तुझं काय चाललंय कळतंय का? खरं सांगायचं तर मला तुमचं हे वागणं पटलेलंच नाही. तेव्हा मात्र व्यंकू महाराज म्हणतात, काहीही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सगळ्या गोष्टी क्लिअर कराव्याच लागतील, पण काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सगळ्या गोष्टी नीट कराव्याच लागणार, त्याशिवाय मी तुला सोडणारच नाही. तेव्हा मात्र इंदू बोलते, एक गोष्ट लक्षात ठेवायची हं मोठ्या बाई, माझ्या गोपाळच्या वाटेला जायचं नाही, आणि जर का तुम्ही माझ्या गोपाळच्या वाटेला जायचा प्रयत्न जरी केलात तरीसुद्धा तुम्हाला आयुष्यातून उठवेन. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच चिडलेल्या असतात आणि मोठ्या बाईंना खूपच राग आलेला असतो.
मोठ्या बाई मोठ्याने बोलतात, प्रत्येक वेळेला तुमचंच वागणं खरं असं मी नाही वागू शकत. एक गोष्ट लक्षात ठेवायची, माझ्या वाटेला जायचा प्रयत्न करायचा नाही, नाहीतर तुम्हाला कसा धडा शिकवायचा ते मला चांगलंच माहिती आहे. तेव्हा मात्र मोठ्या बाई चिडलेल्या असतात आणि मोठ्या बाईंना खूपच त्रास होत असतो. त्यावेळेला मोठ्या बाई परत एकदा बोलतात, पुरे झालं, आता मला तुमच्या या गोष्टीबाबतीत काही ऐकायचं नाही. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, इंदू नक्की काय झालंय मला सांगशील का? तेव्हा लगेच इंदू बोलते, खरंच या बाईला ना मानलं पाहिजे व्यंकू महाराज, ही बाई किती खालच्या थराला जाऊन वागते. खरं सांगायचं तर आज मला या बाईला अरे तुरे करावंसं वाटतंय, कारण स्वतःच्याच पुतण्याची सुपारी देते ही बाई. तेव्हा मात्र व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, वहिनी हे सर्व काय आहे? त्यावेळेला लगेच मोठ्या बाई म्हणतात, प्लीज भाऊजी माझ्यावरती विश्वास ठेवा, असं काही नाही. आणि खरंच सांगायचं तर मला तुमचं हे वागणं पटलेलंच नाही. इंदू कधीच खोटं बोलणार नाही, मला पूर्णपणे खात्री आहे. त्यावेळेला मोठ्या बाई म्हणतात, मग मी खोटं बोलतेय? मी खोटं बोलतेय का? जरा विचार करा, मी खोटं बोलतच नाही आणि मुळात मला खोटं बोलायची गरजच नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची, काहीही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सगळ्या गोष्टी नीट झाल्या पाहिजेत. आणि वहिनी तुम्ही जे काही वागलात ते योग्यच वागलात. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर मोठ्या बाईंचा खरा चेहरा इंदू सर्वांसमोर आणेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.